नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सरकारकडून सन दोन हजार चोवीस व पंचवीस आणि पंचवीस व सव्वीस या कालावधीसाठी फळपीक विमा योजना लागू करण्यात आलेली असून फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांकडून मृग बहार आणि आंबिया बहारसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत. राज्यातील एकूण तीस जिल्ह्यातील फळबागांसाठी ही योजना लागू असून त्यासाठी चार कंपन्यांची निवड करण्यात आलेली आहे. नैसर्गिक आपत्ती व हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे फळ पिको पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्याचे आर्थिक स्थैर्य अबाधित राहावे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित म मशागतीचे तंत्रज्ञान व सामग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे हे या योजनेचे उद्दिष्ट आहे. तर कोणत्या फळपिकासाठी लागू असणार आहे ही योजना ते बघू मित्रांनो. मृग बहारमध्ये संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या या फळांसाठी ही फळ फळ विमा योजना लागू होणार आहे. तर आंबिया बहार यामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, दाक द्राक्ष, प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई इतक्या फळांसाठी ही योजना लाभ राबवली जाणार आहे. तर योजनेचे मुख्य वैशिष्ट्य काय ते बघू. सदरची योजना ही अधिसूचित केलेल्या क्षेत्रातील अनुस अधिसूचित फळपिकांसाठी असेल. सदरची योजना ही कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. सदरच्या योजनेतील खातेदारांचे व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी भाग घेण्यास पात्र आहेत. मात्र भाडेपट्टी शेती करण्यास नोंदणीकृत रजिस्टर्ड भाडे करार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासनाने त्याचे विमा हप्ता अनुदान तीस टक्के दरापर्यंत मर्यादित केलेला आहे. त्यामुळे टक्केवरील विमा हप्ता राज्य शासन व शेतकरी यांनी स्वीकारले स्वीकारणे क्रमपात्र आहे. या योजनेअंतर्गत तीस ते पस्तीस टक्केपर्यंत अतिरिक्त पाच टक्के विमा हप्ता दायित्व राज्य शासनाने स्वीकारलेला असून पस्तीस टक्केवरील विमा हप्ता राज्य शासन व शेतकरी यांनी प्रत्येकी पन्नास पॉईंट पन्नास टक्केप्रमाणे भरायचा आहे. या योजनेत राज्यात प्रति शेतकरी सहभागी कोकण विभागाकरिता एका फळपिकाखालील कमीत कमी उत्पादन क्षेत्र दहा गुंठे हे असणे गरजेचं आहे आणि उर्वरित विभागाकरिता कमीत कमी उत्पादन क्षमता क्षम क्षेत्र वीस गुंठे अशी मर्यादा राहील. तसेच जास्तीत जास्त क्षेत्र मर्यादा ही सर्व फळपिके व दोन्ही हंगाम मिळून प्रति शेतकरी चार हे मर्यादेपर्यंत राहील. अनु अधिसूचित फळपिकापैकी एका फळपिकासाठी एका वर्षात एकाच क्षेत्रावर मृग अथवा आंबिया बहारापैकी कोणत्याही एकाच हंगामात करिता विमा संरक्षणासाठी अर्ज करता येईल. उदाहरणार्थ संत्रा, मोसंबी, डाळिंब व द्राक्ष. सदर फळपीक विमा योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आणि विमा नुकसान भरपाई मिळण्यासाठी शेतकऱ्याचे बँक खाते आधार आधाराशी पेमेंट आणि लिंक केलेले असावे.
तर मृग बहार सन दोन हजार चोवीसमध्ये फळपीक निहाय योजनेमध्ये सहभागी होण्याची अंतिम तारीख काय ती बघू मित्रांनो. संत्रा, पेरू, लिंबू, द्राक्ष याच्यासाठी पंचवीस जून दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख आहे. मोसंबी, चिकू याच्यासाठी तीस जून दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख आहे. डाळिंबासाठी चौदा जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख आहे आणि सीताफळासाठी एकतीस जुलै दोन हजार चोवीस ही अंतिम तारीख आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.